नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली सातशे चौसष्ट क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे एक्केचाळीस, कमाल दर आहे सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली दोन हजार नऊशे चाळीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार तीनशे, कमाल दर आहे सहा हजार पाचशे अकरा, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पाच रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली पाचशे छप्पन क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सहा हजार सातशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आलेली अठरा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार पाचशे चोवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे दोन रुपये.